पुरुष लग्नानंतरही दुसऱ्या महिलांकडे आकर्षित का होतात? एखाद्या व्यक्तीची स्तुती करणे या चुकीचे तोपर्यंत नाही जोपर्यंत तुम्ही आपली मर्यादा जाणून आहात आणि आपल्या नात्याचा आदर करीत आहात. पण अनेकदा मर्यादा ओलांडल्या जाऊ शकतात आणि वैवाहिक जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकते. पण कधी तुम्ही विचार केला आहे का की यामागचे कारण काय आहे? विवाहित पुरुषांना इतर पुरुषांच्या बायका स्वतःच्या पत्नीपेक्षा अधिक आकर्षक का वाटतात? म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही आश्चर्यचकित करणारी पण तीच साधीशी कारणे आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, त्यातील पहिले कारण म्हणजे पत्नीसोबत प्रत्येक गोष्टीत भांडण होणे. तुझे लाईफ सही आहे यार, तुझी बायको किती साधी आहे, असे जेव्हा एखादा पुरुष मानू म्हणू लागतो तेव्हा समजावे की त्याला त्याच्या वैवाहिक आयुष्यात स्वातंत्र्य मिळत नाही. प्रत्येक पुरुषाला असे वाटते की त्याने नेहमी आपल्या मनाप्रमाणे जगावे, त्याला कोणालाच उत्तर देण्याची गरज नाही. पण जेव्हा लग्न होते तेव्हा पुरुषांचे सर्व सुख आणि शांती संपुष्टात येते आणि मग त्यांना अशा लोकांच्या बायका आवडू लागतात ज्या त्यांच्या पतीला सर्व स्वातंत्र्य देतात आणि पतीचे लाईफ कंट्रोल करत नाहीत. दोन, दुसरे कारण म्हणजे मनातील एक इच्छा. प्रत्येक व्यक्तीच्या मनात आपल्या जोडीदाराची एक प्रतिमा असते आणि त्याची इच्छा असते की त्याला तशीच जोडीदार मिळावी. परंतु वास्तविक जीवनातील व्यक्ती मिळणे आवश्यक नसते. अशा परिस्थितीत माणूस जे मिळेल त्यात समाधान मानायला शिकतो. पण जेव्हा तो ते गुण इतर कोणामध्ये पाहतो तेव्हा तो स्वतःला त्याची कौतुक करण्यापासून रोखू शकत नाही. त्यामुळे जर तुमचा नवरा दुसऱ्या एखाद्या स्त्रीचे खूप कौतुक करत असेल तर समजून जा की त्याला नेहमीच अशी मुलगी जोडीदार म्हणून हवी होती. तीन, तिसरे कारण म्हणजे कमी वयात लग्न होणे. समाजाचा दबाव यामुळे काही लोकांचे लग्न अगदी लहान वयात होते. लहान वयात होते अशी माणसे आयुष्यात हळूहळू पुढे जातात तेव्हा त्यांना जाणवते की आपण आपले आयुष्यात खूप काही गमावले आहे. त्यांना वाटू लागते की त्यांना अजून चांगला जोडीदार मिळू शकला असता आणि ज्या जोडीदारसोबत लग्न झाले आहे तो आपल्याला सुसंगत नाही. आणि हे देखील एक कारण आहे की असे लोक सहसा इतर स्त्रियांकडे खूप लवकर आकर्षित होतात.
असे ज्याने कोणी म्हटले ते योग्यच म्हटले. अनेक नात्यात पत्नी आपल्या पतीला खुश ठेवू शकत नसते व त्याचे अपेक्षेप्रमाणे त्याला हवे ते सुख देऊ शकत नसते. आणि मग तो सहज इतर स्त्रियांकडे आकर्षित होऊ लागतो. पाचवे कारण म्हणजे मुलांच्या जन्मानंतर, मूल झाल्यानंतर तिचे प्राधान्यक्रम ही बदलतात. अशा स्थितीत पुरुषांना हवे ते सुख मिळत नाही आणि पत्नीची जी हवी असलेली साथ देखील कमी पडते. एकंदर मुले झाले की पतीचा आपल्या पत्नीबद्दल भ्रमनिरास होतो, त्यामुळे त्यांचे मन इकडे तिकडे पळू लागते. सहा. पत्नीचे चारित्र्य योग्य नसते तेव्हा दरवेळी केवळ पती स्वतःच्या मनानेच इतर स्त्रियांकडे पाहतो असे नाही. कधीकधी स्थिती अशी उद्भवते की त्याला ते करावे लागते. जेव्हा पत्नीचे चारित्र्य ठीक नसते आणि हे जे वापर तिला कळते व त्याच्या लक्षात येते त्याच्या काही रस आता नाही, तेव्हा अशा वेळी पती त्याची बाजू समजून घेते आणि मानसिक आधार देईल अशी स्त्री जोडीदार शोधू लागतो. बहुतेक वेळा तो दुसऱ्या विवाहित स्त्रियांकडे आकर्षित होतो. अशा प्रकारे काही कारणे आहेत ज्यामुळे पुरुष इतर स्त्रियांकडे आकर्षित होतात. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांचा वापर भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचाराने भरून जावे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा, आकांक्षा पूर्ण होत राहो. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.